मागच्या महिनाभरापासून तुम्ही इंस्टाग्रामवर किंवा यूट्यूबवर या माणसाला पाहिलेलं असेल. याचे अनेक व्हिडिओज मागच्या महिन्याभरात व्हायरल होत आहेत. काही लोक ते आनंदानं आणि उत्साहानं शेअर करतायत, तर काही लोक त्याची चेष्टा करायचं म्हणून शेअर करतायत. पण या माणसाचा कॉन्फिडन्स, याची जी बोलण्याची स्टाईल आहे, तो ज्या पद्धतीनं स्वप्न विकतोय ते बघितलं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. तो अशा अशा गाड्यांची नावं सांगतोय ज्या सगळ्या गाड्या त्याच्याकडे पडून आहेत. त्याच्याकडे कितीतरी घड्याळं आहेत. त्याच्याकडच्या एकेका घड्याळाची किंमत 32-32 लाख रुपये आहे. तो काय काय सांगतोय ते तुम्हीच एकदा ऐका.
अगर बिजनेस टर्नओवर की बात करते हैं आप लोग, तो मेरा मंथली टर्नओवर 100 करोड़ से ऊपर रहता है। पॉइंट वैल्यू क्या बोल रहा हूं मैं? पॉइंट वैल्यू, बिजनेस वॉल्यूम जिसे आप बोलते हैं, 100 करोड़ से ऊपर रहता है। अगर आप इनकम से प्रभावित होते हैं, पैसों से प्रभावित होते हैं, तो मैं 6 लाख रुपया महीना जीएसटी भरता हूं साहब। इनकम अलग है।
आणि याचा कॉन्फिडन्स एवढा जबरदस्त आहे की बोलायचं काम नाही. अर्थात अनेक लोक समोर बसून आपलं डोकं भाड्यानं ठेवून किंवा गहाण ठेवून या माणसाच्या गप्पा ऐकत बसतात आणि या माणसाच्या जाळ्यात फसतात. नक्की हा व्यक्ती कोण आहे? रवी OP Sharma असं या व्यक्तीचं नाव आहे. हा व्यक्ती कोण आहे? हा कशा पद्धतीचे प्रॉडक्ट्स विकतो? हा नक्की काय विकायचा प्रयत्न करतोय आणि याची कंपनी काय आहे? तो खरोखर फ्रॉड आहे का? आणि आतापर्यंत त्याच्याबद्दलची उपलब्ध असलेली माहिती काय आहे ते सगळं बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय The Marathi Bana. Rajasthan, Delhi, Haryana, Uttar Pradesh या भागात मोठ्या प्रमाणावर या कंपनीचा बिझनेस चालतोय आणि या व्यक्तीचे सगळे सेमिनार देखील या उत्तर भारतातलेच आहेत. पण हा व्यक्ती काय विकतोय ते तुम्हाला सांगतो. तर या व्यक्तीच्या कंपनीचं नाव आहे RCM Consumer Products Private Limited. ही company personal care, beauty care किंवा हेल्थ केअर अशा प्रकारचे काही प्रॉडक्ट्स विकते. जसं टूथपेस्ट असेल, साबण असेल किंवा इतर प्रॉडक्ट्स असेल. जसं ॲमवेचं मार्केट तुम्ही याच्या अगोदर कधी ना कधी तुमच्यासमोर येऊन गेलंच असेल, तशाच पद्धतीचे प्रॉडक्ट्स ही कंपनी देखील बनवते आणि विकते. या कंपनीला आपण एक प्रकारचे MLM company म्हणू शकतो, मल्टी लेवल मार्केटिंग किंवा ज्याला आपण आपल्या सोप्या भाषेत नेटवर्क मार्केटिंग असं म्हणतो. नेटवर्क मार्केटिंग कसं चालतं कदाचित तुम्हाला माहिती असेल, तरी पण ज्यांना माहिती नाही त्यांना सांगतो की तुम्ही एक प्रोडक्ट विकत घेता, त्या प्रॉडक्टच्या बदल्यात तुम्ही खाली आणखी 3 लोकांना जोडता, त्या 3 लोकांना देखील ते प्रॉडक्ट विकत घ्यायला लावता आणि मग ते जे प्रॉडक्ट्स विकतात त्याच्यावर तुम्हाला कमिशन मिळतं. अशा पद्धतीनं प्रत्येकानं 3 किंवा 2 असे लोक जोडायचे आणि अशा प्रकारचं एक नेटवर्क तयार करायचं. जेवढे लोक आपल्या खाली असतील तेवढ्या प्रमाणात आपल्याला त्यातनं प्रॉफिट मिळतो असं सांगितलं जातं. या कंपनीबद्दल शोधायचा आम्ही बराचसा प्रयत्न केला. कंपनीची एक वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरती अतिशय फेक प्रकारचे दावे आहेत की 16,000 स्क्वेअर फूट किंवा 1,60,000 स्क्वेअर फुटाचं काहीतरी स्पेस आहे किंवा 160 ठिकाणी गोडाऊन्स आहेत किंवा 20 लाखापेक्षा जास्त असोसिएट्स आहेत, अशा अनेक फेक गोष्टी वेबसाईटवर सापडतात. पण त्या सगळ्या बाजूला ठेवल्या, MCAच्या वेबसाईटवर जरी डेटा चेक केला तर लक्षात येतं की कंपनीचं नाव आहे RCM consumer private limited. कंपनीच्या डिरेक्टर्सची नाव आहेत सौरभ छाबरा आणि करुण जैन. कंपनीनं आतापर्यंत भरपूर कर्ज उचलून ठेवले, त्याचे डिटेल्स आम्ही तुम्हाला अर्थात स्क्रीनवर दाखवू शकत नाही, पण MCAच्या साईटवर तुम्ही कंपनीचं नाव टाकून चेक करू शकता या गोष्टी. आता मग रवी OP Sharma जो व्यक्ती मोठ्या प्रमाणावर हे प्रोडक्ट विकतोय किंवा सगळीकडे याची ॲडव्हर्टाईज करतोय, तो व्यक्ती कोण आहे आणि त्याचा काय संबंध आहे? तर त्याचा संबंध डिरेक्टली या ठिकाणी समजत नाही, पण तो या कंपनीचा एक डिस्ट्रीब्युटर आहे असं लक्षात येतं. असं म्हणतात की या व्यक्तीचे वडील देखील या कंपनीशी संबंधित होते. या व्यक्तीचं मूळ गाव जयपूर आहे राजस्थानातलं आणि तो उत्तर भारतात सगळीकडे नेटवर्क मार्केटिंग करायचं काम करतोय या RCM कंपनीसाठी. तो कदाचित RCM कंपनीचा डायमंड प्रकारचा एक डिस्ट्रीब्युटर आहे, म्हणजे थोडक्यात त्याच्या हाताखाली एक मोठं नेटवर्क ऑलरेडी तयार झालेलं आहे. पण इथं सर्वात महत्त्वाचा प्रश्न येतो, तो ज्या प्रकारचे दावे करतोय त्या गाड्यांचा, मर्सिडीज बेन्झ किंवा BMW किंवा तो ज्या प्रकारची घड्याळं सांगतोय, 32 लाखाचं ह्युब्लॉटचं घड्याळ किंवा इतर गोष्टी, या सगळ्यांचा कुठेही संदर्भ लागत नाही. अशा प्रकारच्या कुठल्याही खरेदीचे दावे कुठंही न पटणारे आहेत. अशा प्रकारची फेक घड्याळं किंवा अशा प्रकारच्या गाड्यांची नावं कुणीही सांगू शकतो. झी न्यूज या कंपनीनं या व्यक्तीचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, त्याच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण त्या व्यक्तीनंच तो संपर्क टाळायचा प्रयत्न केला. अखेर तो त्यांच्या जाळ्यात सापडला. तेव्हा त्यानं कंपनीला सांगितलं की मी 100 करोडचा जो टर्नओव्हर करतो तो माझा एकट्याचा टर्नओव्हर नसून तो कंपनीचा टर्नओव्हर आहे. मग त्याला विचारण्यात आलं की 6 लाख रुपये GST भरतोस त्याचं काय? तर तो म्हणाला की 6 लाख GST देखील कंपनी भरते, मी स्वतः भरत नाही. म्हणजे एक प्रकारे जो दावे करतोय आपल्या सेमिनारमध्ये आणि जास्तीत जास्त लोकांना त्या नेटवर्क मार्केटिंगमध्ये आणायचं काम करतोय, ते सगळे दावे खोटे असतील तर मग अशा प्रकारची घड्याळं किंवा अशा प्रकारच्या गाड्या खरेदी करायचा प्रश्नच येत नाही, कारण या व्यक्तीचं इन्कमच मुळात खोटं आहे, अतिशय फेक आहे. एखादा व्यक्ती थोडा जरी फेमस झाला की एखाद्या व्यक्तीनं थोडं जरी यश अचीव केलं तर त्याच्याबद्दलचे व्हिडिओज, त्याच्याबद्दलचे आर्टिकल्स, त्याच्याबद्दल कुठं ना कुठं न्यूजपेपरमध्ये काही ना काहीतरी आलेलं असतं. या व्यक्तीबद्दल त्याच्या गावात जयपूरमध्ये देखील कोणतीही माहिती उपलब्ध नाही. ही विशेष गोष्ट आहे. हा जे काही सांगतोय ते स्वतःच्या तोंडानं सांगतोय की मी एवढा श्रीमंत आहे किंवा माझ्याकडे एवढी संपत्ती आहे आणि मी एवढा मोठा अचीवर आहे. असं कधीही कुठलाही यशस्वी माणूस सांगत नाही. यशस्वी माणसाबद्दल बाकीचे लोक बोलत असतात, तो स्वतः असं सांगावीची वेळ त्याच्यावर कधीच येत नाही. याच्यावरूनच लक्षात येतं की हा रवी OP Sharma हा एक फेक माणूस आहे.
त्याला याच्या पुढचे प्रश्न विचारायचा प्रयत्न केला तर त्यानंतर त्यानं फोन कट केला. हा सांगतोय की 5,000 पेक्षा जास्त लोक घेऊन या, म्हणजे मग मी हेलिकॉप्टर घेऊन येतो. म्हणजे एक प्रकारचं श्रीमंतीचं प्रदर्शन मांडून अशा प्रकारचा बिझनेस चालवला जातो. समोर असणाऱ्या बसलेल्या सामान्य लोकांना आश्चर्याचा धक्का दिला जातो की किती श्रीमंती मिळू शकते, किती श्रीमंत माणूस होऊ शकतो या नेटवर्क मार्केटिंगच्या जीवावर. अशा पद्धतीचा एक धक्कातंत्राचा वापर करून एक श्रीमंतीचं अवडंबर माजवून लोकांना या जाळ्यात ओढलं जातं. नेटवर्क मार्केटिंगमध्ये सर्वात महत्त्वाची एक गोष्ट लक्षात ठेवा. नेटवर्क मार्केटिंगमध्ये असं सांगितलं जातं की तुम्ही फक्त 3 लोकांना जोडायचं आहे आणि तुम्ही जे प्रॉडक्ट्स विकत घेता ते लोकांना विकायचे आहेत. पण इथं सर्वात महत्त्वाची एक गोष्ट केली जाते की जे प्रॉडक्ट्स तुम्हाला खाली नेटवर्कमध्ये येताना विकत घ्यायला सांगितले जातात ते प्रॉडक्ट्सच मुळात 5 लाख 7 लाख एवढ्या किमतीचे असतात. या ठिकाणी कुठलाही सामान्य व्यक्ती कन्झ्युमर नसतो. जो व्यक्ती या नेटवर्क मार्केटिंगमध्ये डिस्ट्रीब्युटर म्हणून येतो तो स्वतःच तिथला कन्झ्युमर असतो, तो स्वतःच कस्टमर असतो, तो स्वतःच एवढे मोठे प्रोडक्ट खरेदी करतो आणि वरच्याला कमिशन मिळवून देतो. इथं सामान्य माणूस खरेदी करायला जातच नाही. हे नेटवर्क मार्केटिंगमध्ये फसलेले लोक प्रत्येक माणसाला ओढून ओढून बोलून बोलून त्याला प्रोडक्ट विकायचा प्रयत्न करतात. 1-2 प्रोडक्ट विकून किंवा 1-2 साबण विकून किंवा हँडवॉश विकून त्यातून पैसे कमवता येत नाहीत, श्रीमंत होता येत नाही. त्यामुळे हे लोक असाच प्रयत्न करतात की आणखी एखादा डिस्ट्रीब्युटर मिळेल जो डायरेक्ट 5 लाख 7 लाखाच्या सगळ्या वस्तू विकत घेईल. अशा प्रकारचा बिझनेस करायचा प्रयत्न केला जातो आणि याच्यामध्ये प्रत्येक येणारा व्यक्ती हा स्वतःच कस्टमर असतो. त्यामुळे या फंदात पडू नका. अशा प्रकारचे दावे करणारे, अशा प्रकारचे घड्याळांचे चेक सांगणारे, चेक दाखवणारे, चेकची किंमत बघा, माझा महिन्याचा पगार 3,20,000 आहे, 3,80,000 आहे, अशा प्रकारचे सगळे दावे फेक असतात. कष्ट केल्याशिवाय या जगात काही मिळत नाही. आणि अशा प्रकारे फक्त एकदा 5 लाख रुपये घालायचे आणि फक्त निवांत बसायचं आणि महिन्याच्या महिन्याला चेक घ्यायचा, अशी कुठलीही गोष्ट नसते. हे जे रवी शर्मासारखे लोक आहेत ते वरती बसून एक प्रकारे नवीन लोकांना याच्यामध्ये आणायचं काम करतात आणि या जाळ्यात एकदा माणूस सापडला की त्याला दुसऱ्या माणसाला जाळ्यात ओढण्याशिवाय दुसरा पर्याय राहत नाही. या नेटवर्क मार्केटिंगबद्दल, रवी शर्माबद्दल तुम्हाला सांगायचा आम्ही प्रयत्न या व्हिडिओमध्ये केला, कारण सगळ्यांच्या फीडमध्ये आता याचे व्हिडिओ दिसायला लागलेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. पण नेटवर्क मार्केटिंगबद्दल किंवा मल्टी लेवल मार्केटिंगबद्दल त्याच्या रियालिटीबद्दलचा एक संपूर्ण व्हिडिओ जर आम्ही करावा असं तुम्हाला वाटत असेल तर आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आपण एक कंप्लीट व्हिडिओ करू की कशा प्रकारचं हे नेक्सस असतं, कशा प्रकारचं हे नेटवर्क असतं, कशा प्रकारे सामान्य लोकांना, सामान्य घरातल्या मुलांना मोठ्या मोठ्या चेकच्या, मोठ्या मोठ्या गाड्यांच्या लालूच दाखवून त्यांना या जाळ्यात ओढलं जातं. मग ही मुलं घरातून कर्ज घेऊन इकडून तिकडून पैसे कसे गोळा करतात आणि कसे फसत जातात याच्याबद्दलचा एक डिटेल व्हिडिओ आपण जरूर करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.